Welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर म्हणजे मी आधी हिंदीमध्ये ब्लॉग करत होते, तर म्हणजे मला कम्फर्टेबल होतं, पण आईला कम्फर्टेबल होतं, तर म्हणलं मराठीमधून करावं. तर आता मी चालली साखर आणायला. तर चला मग साखर आणू लवकर आणि मस्त गरम गरम चहा पिऊ. आमचं घर म्हणजे खूप जवळ आहे दुकान पण, त्याच्यामुळं. 1 किलो साखर द्या आणि टोस्ट द्या.
तिकडे बाहेर आहे बघ.
तर मी घेतलेली आता साखर आणि टोस्ट. तर वरती जाऊ आणि मस्त चहा पिऊ आणि नंतर ना आपण जाणार आहोत सुपर बाजारला. तर मग मी मस्त चहा आणलेला आहे आणि आम्ही तर गॅलरीमध्ये बसलेलो आहे आणि आम्ही मस्त हव्याची मजा घेऊन आता इथं चाय पिणार आहोत. आणि ही काळी चहा पप्पासाठी आहे, कारण पप्पा पित नाही दुधाची चहा, त्याच्यामुळं. चला.
वाव, ब्लॅक टी बनवलं माझ्यासाठी का ग?
हा.
हो का? Very good, thank you.
तर आता मम्मी आणि
चिकू कुठे गेला बेटा? चिकू इकडे ये तू. कुठे गेला?
चिकू अजून झोपलाय तो. आम्ही इथं चाय पितो. फ्रेंड्स, आम्ही रेडी होऊन चाललो आहे आता खाली आणि आम्हाला आधीच खूप उशीर झालेला आहे आणि लवकरच बंद होतं, म्हणजे 9 वाजता. तर इथं खूप अंधार आहे, तर चला लवकर चलू. आता आम्ही निघालो जाण्यासाठी सुपर बाजारला. म्हणजे जाण्यासाठी 15-20 मिनटं लागतात, जास्त नाही. तर हे बघा गर्दी. आणि माझ्या पप्पांनी म्हणजे किती छान ॲडव्हर्टाईज केले, म्हणजे वरती पिंकवाला कपडा आणि मागे साऊंड सिस्टम जे काय डीजे वगैरे बसवलेलं आहे, मग त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं असं बसल्यावर.
किलो. चला पेरू वाले पेरू, पेरू 70 रुपये किलो, पेरू 70 रुपये किलो.
किती गर्दी आहे.
इथं म्हणजे मंगल कार्य इकडं आतमध्ये.
लग्नाचं हॉल.
हा, लग्नाचं.
चिकूची गॅदरिंग.
हा, चिकूची गॅदरिंग पण इथंच होती. आता पण काहीतरी आहे आतमध्ये बघा इकडं. तर आम्ही पोहोचलो आहे सुपर बाजारला. म्हणजे किती लवकर आलाय तुम्हीच बघू शकता आता. चला आता चलूया. इकडं सगळीकडे पार्किंगला जागा आहे, इकडं पण आहे. इथून आवाज यायला लागले सर. चला लवकर आतमध्ये जाऊ आता आपण.
चला उतरा पटकन, वेळ झाला.
लवकर ये चिकू, फास्ट. चल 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 चल. खूप मोठा आवाज यायला लागले इथून. आणि इथं आहे सुपर बाजार. तर चला आता आम्ही चाललो, आता आलेलो आहे सुपर बाजार. तर चला आतमध्ये जाऊया. चला.
चला पटकन. बरीच बॅग नाही आणली, उगाच ठेवायला लागला.
हा,
चल ना बाळा, चिकू चल. ट्रॉली घे.
काय तेवढं
फर्स्ट टाइम तुम्ही काय घेणार मला माहिती आहे, कोलगेट.
काय घ्यायचं?
First time Colgate.
Colgate घेऊ ना बाबा. कोलगेट पासून
कोलगेट.
कधी पण असंच आहे.
सुरुवात होते ना मॉर्निंगची.
कोलगेट महत्वाचं असते काही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे घ्यायचे का
घ्या ना तेच.
तुला? हे वन.
काय रे, छोट्या बेबींचं कोलगेट आहे ते.
चला पुढे चला.
चला ना पुढं.
ते काय घेते? सेवई.
सेवई,
बाई,
हो, छान आहे ते,
शिरखुंबा
शिरकुपा करायसाठी चांगले.
छान मस्त दुधामध्ये घालून करायचं ते छान लागतं.
खोबरं.
खोबरं पण घेतले. हां ठीक आहे, चला.
चला चला चला.
ते मकीची पोळी घ्यायचं का?
हे नको नको,
नको.
नाही, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, मला चला.
नाही आवडत मम्मी. खाय जास्त सपक लागत
सृष्टीला नाही आवडत, चला पुढे चला. जे सृष्टीला आवडलं ते घ्या. शेंगदाणा आवडतो का बाळा तिला?
नाही.
मग भाजीमध्ये शेंगदाणेच घालायचे नाही काय?
हा चला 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 पुढे, लवकर लवकर.
चला.
कोणते घ्यायचे ऑइल?
हे वाला बजाजचं छान आहे, 100% प्युअर.
बजाजचं. बजाजचं हे घ्या ना, एक फ्री देते ना. ते घ्या ना, ते एक वर एक फ्री आहे ना. घ्या घ्या घ्या. चला पुढे चला.
अरे तू सरक ना बाजूला.
छान रिझल्ट आहे याचा पण, 100% प्युअर.
चांगलं आहे ना ते?
आम्ही हाच ऑइल यूज करतो गाईस.
हा, ही बारीक का किसलेला खारी घ्यायचं का?
चला चिकू, चला लवकर पुढे.
अरे चिकू, धरू नको ना चिकू, तुझं तू चल ना.
डाळी घ्यायचे, डाळी घेत ना आधी.
चल ना. मम्मी, पिझ्झा बनवायचा का घरी?
आता नाही, नंतर गावाला जायचं.
साखर साखर ए, तू साईडला होणार आहे.
तूर डाळ नाही घेत जास्ती,
घे ना, किती
चांगलं नसतं ते
एकच पॅकेट घेते,
घ्यायचे?
खायला.
बरं ठीक आहे, घे घे.
कारण जास्त खात नाही ना तुम्ही.
हा, टाक.
हे पूर्ण डाळीचं हे आहे का? पूर्ण कप्पा डाळीचंच आहे.
हा, डाळ मखाने आणि साखर, हे बॉबीस वगैरे सगळं.
घ्या लवकर लवकर घ्या, 9 वाजता बंद होते परत मॉल.
अनपॉलिश आहे, अनपॉलिश आहे ही डाळ.
असू दे ना, अनपॉलिश असू दे ना, छान असते ना.
छान आहे ना?
हो, नॅचरल असते ते. घ्या घ्या घ्या.
मग हे घ्यायचं का गं?
ढकलू नको.
हे घेऊ का?
हो चालेल, घ्या.
110. ते नको, हेच घेऊ.
घ्या ना.
चला चला चला. अरे चिकू, नको ना धरू चिकू.
मसूर डाळ घ्यायची का? काय रे, घ्या ना मसूर डाळ घ्या.
ही काय उडदाची डाळ?
उडीद डाळ
हा,
अर्धा किलो आहे का?
घ्यायचं का?
घ्या घ्या.
पडलं पाहिजे.
चला, पडू द्या आपण, चला.
हो, हे घेतलं नाही.
मसूर डाळ घेतली ना? ठीक आहे, ट्रॉलीमध्ये.
चला पुढे पुढे पुढे.
नको घेऊ असं हात पण
काय ना घरी नक्की. चला चला पुढे पटपट.
कडधान्य घ्यायचे का काय रे?
सोड ना.
होय.
डुकऱ्या.
ए शांत बस चिकू, मस्ती नको करू. एक एक काम करा, दोघं भांडण नका करू. चिकूला पकडू दे बाळा तो. हां, चिकूला पकडू दे. हां, ते बघ त्यानं कसं केलं आता, रुसलं ते बघ त्यानं त्या ट्रॉली पकडण्यामुळे.
त्याला फिरायला तरी यायला.
ह्याला दे, ह्याच्याकडे दे, ह्याच्याकडे ट्रॉली. तू मोठी आहे ना बेटा.
पकड पकड पकड. लय छान वाटत.
ठीक आहे, या. अजून काय घ्यायचे? रवा घ्यायचा का? रवा, डाळवा.
रवा, इडलीचा रवा येतो.
मी टाकत जाते, मला टाकत जाते.
साधा रवा घे ना पिलू. साधा रवा आहे का तू बघ बरं. इडलीचा नको घेऊ.
साधारण
हेच आहे, हेच आहे की नाही आहे का?
नाही, हे कसले जाडवाले.
हा, मग असंच पाहिजे.
आहे का? दोन नको का? घ्या पटापटा पटा घ्या लवकर लवकर, कारण 9 वाजता मॉल बंद होतो परत.
घेऊ का?
टाक लवकर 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 करा ना.
घ्या.
हा म्हणले ना मी, आता कसं गेलं बरं साईडला.
एक मोठं केलं ना अपलोड होत नाही.
इकडे काय चप्पलचं स्टॉल आहे का सगळा?
हा, स्लीपर हे काय पावसाळ्यामध्ये घालायचे ना?
वा, छान आहे का? घ्यायच्या का तुम्हाला?
घ्यायचं तर होतं.
नाही यार.
अरे आहेत ना बाबा तुमच्याकडे 3-3 4-4 जोड आहेत ना. घेणार आहे का?
नका.
घ्या मग.
बघ ना लवकर ट्राय करून बघ.
तर गावाला जायला लागलं.
हे बघा किती छान छान चप्पल आहेत या ठिकाणी.
नको ना बाळा.
तुम्ही कट करा, पिलूकडे द्या आता. तिला सांगते सगळे.
मम्मी चप्पल ट्राय करून बघतीये बघा.
पाय नको दाखवू पण माझा.
हा हा हा, लवकर बघ.
चिकू शांत.
अरे तू शांत थांबणार रे. तर गाईज, आमची एवढी shopping झालेली आहे. नुसती डाळी आणि शेंगदाणे हे सगळे एवढ्याची shopping झाली आहे.
पण तुमच्याकडे नाही का? नाही, कुठे आहे?
आता
मग घ्या हे.
अजून तर बाकी आहे.
कुठली ही वाली?
छान चप्पल आहे.
हे घ्यायचं का गावाकडे लावायला किचनला?
हे घ्यायचं का?
त्याला का अडकवायचे?
कप वगैरे अडकवता येतात.
हा, हे कप वगैरे.
कपर
हो.
पडतात हे कपर येतं.
मम्मी काय ग काय
काय माहिती, स्क्रबर नळाचं आहे वाटतं, नळ लावायला.
नाव घ्यायचं का मम्मी? मला लय आवडलं हे. हे घ्यायचं का?
नको बाळा, नको नको.
नको बाळा. किती वाले? 225.
हे किट घ्यायची का?
जाड आहे. त्याच्या पण ठेवायचा
किट घ्यायचं हे?
कशाचं आहे?
मला येतंय.
घ्यायचं?
हे का? घ्या ना, घ्या घ्या.
थांब ना, थांब ना.
छान आहे.
वॉशरूम.
काय काय याच्यामध्ये?
हे भांडीचं लिक्विड आणि हे फरशीचं आणि हे बाथरूम.
भांड्याचं एक आहे आणि अच्छा, हे टाईल्स क्लिनिंगचं आहे आणि हा ठीक. घ्यायचं का मग?
घ्या.
कितीला आहे पण हे? 156.
156.
ऑफरमध्ये वाटतं.
हम्म.
चला.
तर आता आमची shopping पूर्ण झालेली आहे. आम्ही निघतोय घरी आता.
आता आम्ही इथं आलेलो आहोत पाणीपुरी खायसाठी आणि आम्ही आता आतमध्ये बसणार आहे. आता उतरायचं मन पण करत नाही, पाय खूप दुखतात आता, त्याच्यामुळे ठीक आहे. पप्पा पाणीपुरी घेतात इथून, इथेच बसून खाऊ आणि घरी जाऊ मस्त. जातो का तू पप्पासोबत? नाही, नाही जात. ठीक आहे, बस इथेच. आता पप्पा आलेले आहेत पाणीपुरी घेऊन.
ठीक आहे, पाणीपुरी छान छान आहे.
आता Taste करूया.
Thank you.
घ्या चिक्कू, तुम्ही खाता का?
मला ना पाहिजे, मला लास्ट पाहिजे.
लास्ट.
हो, लास्ट म्हणजे सगळ्यात संपलं ना, मग ह्यानं सुरुवात करणार.
हा, म्हणजे आम्हाला चिडत खाणार ना.
पहिले एक काम करा, हे टेस्ट बघा पहिले कसली आहे.
तुम्ही
चांगली असली ठीक आहे, नाहीतर मग दुसऱ्या ठिकाणी जाऊ परत.
ठीक आहे, खा ना, खा.
एक खावा तुम्ही.
तुम्ही बघा टेस्ट करून आधी.
मग आम्ही खाणार.
एकच मिनिट ना, खावा जरा.
एवढी एकदम मोठी उचलल्यावर तोंडातच जाणार नाही.
<laughs> खा खा. हा, छान आहे का?
हम्म.
का बरं? मग आता आम्ही कसं खायचं? चिकू, खा ना, खा.
छान आहे.
ते डाळ असते ना, ते गरम पाहिजे, मजा येते.
गरम आहे हा, थंड आहे.
हे थंड आहे का?
ते डाळ आहे ना, थंड आहे.
तिथं आपल्या कॉर्नरला तिथं छान आहे बघ पाणीपुरी आहे ना.
त्यांच्याकडे त्यांच्याकडे गॅस नाही, ते चुलीवरती गरम करायला, त्यामुळे ते एवढं खास नाही लागत.
मी पण ट्राय करून बघते आता.
हा.
हे के मोबाईल शूट कर तू, आता मी ट्राय करून बघते. अरे यार, हे आता आम्ही आले घरी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कॉमेंट्समध्ये आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मिळते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.